दाला दाला दा। दादा घोर झाल्या कारखान्याची बैठक तुम्ही आत्ता दादा नेमका धनंजय मुंडे पाठी चौकशी मध्ये तुमच्यावर आरोप झाला की तुम्ही अमुक केस मध्ये दोषी आहे तर आज एसआयटीची चौकशी चालू आहे आज सीआयडीची चौकशी चालू आहे आज न्यायालयाच्या तिथं चौकशी चालू आहे आता या तीन वेगवेगळ्या वेग एजन्सीस तिथं चौकशी करत आहेत त्याच्यातून स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल ते तिथं सिद्ध झालं लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल या संदर्भामध्ये दे, मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ लेवलला काम करणाऱ्या व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे त्यामुळं चौकशी चाललेली आहे जण आरोपी मिळायला थोडासा विलंब लागला प्रत्येकाची चौकशी करून फोनचे कुणाकुणाला फोन झाले किती करता झाले काय फोनवर संभाषण झालं ते आता सगळं समजतं त्या सगळ्याचा अतिशय बारकाईनं कारण अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक अजिबात खपून त्या ठिकाणी घेणार नाही ही निगृणपणे झालेली हत्या आहे त्याच पद्धतीनं तितक्याच गांभीर्याने यामध्ये सरकारने लक्ष दिलेलं आहे अर्थात समोरच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना किंवा सत्ताधारी पक्षाच्या पण काही लोकप्रतिनिधींना काय बोलायचं आहे हे त्यांनी अधिकार संविधानाने दिलेला आहे पण असं करत असताना कुणावरही अन्याय होऊ नये ही पण खबरदारी ही घ्यावी लागते मी आज आपण प्रश्न विचारल्यावरून पुन्हा एकदा आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो कुणालाही माझी आजपर्यंत कामाची पद्धत अनेकांना माहिती आहे यामध्ये आम्ही आणि मुख्यमंत्री जो दोषी असतील त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही त्यांना कडकमधली कडक सजा केली जाईल

न्याय व्यवस्थेखाली ती बुकवारी होती त्यांना द्या कारण आपल्याला माहिती आहे की पुराव्याशिवाय पुरावाही आरोप करणं हे कितपत योग्य आहे आणि ते त्यांना द्यायला सांगितलेले त्याबद्दल माझी आणि बावनपुळे साहेबांची पण चर्चा झालेली आणि त्या संदर्भामध्ये तीन वेगवेगळ्या इन्क्वायर आहेत तिघही इन्क्वायरी तीनही एजन्सी फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा स्टडी करतायत कारण त्याच्याला ते रिपोर्ट देत असताना त्याच्यामध्ये दे काही तफावत दिसली तर त्या प्रत्येकाच्या विश्वासार्ह प्रश्न निर्माण होणार आहे त्याच्यामुळं फार बारीकपणे ह्याचा तपास चाललेला आहे आपण काळजी करू नका तुम्हाला जेवढी काळजी आहे ते तेवढीच काळजी आम्हाला पण आहे आम्ही पण असं शिवशाहू पुणे आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असल्या घटना कमवून घेणार नाही आणि आज आमच्या सरकारमध्ये आम्ही असल्यामुळं आमची जबाबदारी याच्यात जास्त आहे आम्ही याच्यात राजकारण पण आणून देणार नाही आणि आम्ही याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम